एकीकडे चायना नॉयलॉन मांजा विक्रीवर शासनाने बंदी घातली असताना अनेक पतंग विक्रेता छुप्या पद्धतीने मांजाची विक्री करीत आहे. विदर्भ न्यूजच्या वतीने सुद्धा घातक नायलॉन मांजा वापरू नये याकरिता न्यूजच्या माध्यमातून दर्शकांना आवाहन सुद्धा केले होते. मात्र तरी सुद्धा शहरात मांजाची विक्री केली जात आहे. अशीच छुपा पद्धतीने चायना मांजा विक्री होत असल्याची गुप्त माहिती गाडगेनगर पोलिसांना मिळाली. त्यानंतर सापळा रचून मकर संक्रांतीच्या दिवशी आशियाड चौकात मांजा विक्री करणाऱ्या इसमाला ताब्यात घेण्यात आले. शेगाव येथील रहिवासी 19 वर्षीय आरोपी आदित्य ज्ञानेश्वर उकिणकर याला ताब्यात घेण्यात आले. आरोपी आदित्यजवळील 16 नग चायना मांजा रील 5220 रुपयेचा माल ताब्यात घेण्यात आला. त्याच्याविरुद्ध कलम 188 सह कलम 5 पर्यावरण संरक्षण अंतर्गत कार्यवाही करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, पोलीस उपायुक्त यशवंत सोळंके यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे, डीबी पोलीस शेखर गेडाम, अनिल तायवाडे, सतीश देशमुख, रोशन वराडे, दिगंबर चव्हाण, umesh उईके, दिनेश तवले यांनी केली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.